नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Udgiri कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस गळीत हंगामाच्या मिल रोलरचे पूजन कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील व मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली व कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांच्या कुशल प्रशासनाखाली उदगिरी कारखान्याची प्रगती सुरू आहे. यांच्याच मार्गदर्शनाखाली गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचे नियोजन सुरू आहे. कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील यावेळी म्हणाले की कारखान्याचे हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिताच मशिनरी ओव्हरहॉलिंग व मेंटेनन्सची कामे प्रगतीपथावर असून नियोजनाप्रमाणे सुरू आहेत. सर्व कामे वेळेत पूर्ण होऊन येणारा गळीत हंगाम वेळेत व पूर्ण क्षमतेने सुरू होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ऊस तोडणी व वाहतुकीचे करार सुरू असून पंधरा ट्रक, तीनशे पस्तीस ट्रॅक्टर, चारशे ट्रॅक्टर गाडी अंगत व पंधरा हार्वेस्टर बरोबर करार झालेले असून त्यांना ॲडव्हान्स वाटपही सुरू केलेले असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. आज अखेर नऊ हजार पाचशे हेक्टर ऊसाची नोंद झाली आहे. या हंगामामध्ये एकूण सात लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्याकडे नोंद करावा असे आवाहन यावेळी केले. सदर प्रसंगी कारखान्याचे chief engineer Jitendra Metkari, production manager Niwas Pawar, general manager finance R R Chavan, distillery manager Kuldeep Pandhare, cane manager Jitendra Jadhav, प्रशासकीय अधिकारी बशीर संदे, एच आर मॅनेजर रणजित चव्हाण तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.